के व्ही पेंढरकर कॉलेजमध्ये कृतज्ञता सोहळा पार पडला. कॉलेज व्यवस्थापनाकडून कॉलेज विना अनुदानित करण्याचा घाट मोडीत काढत प्राध्यापक, माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी जो लढा उभारला त्या लढ्यात अनेकांचे सहकार्य मिळाले. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून त्यांना शाल, गुलाब पुष्पाचे रोपटे आणि भारतीय संविधानाची प्रत देऊन सन्मानित करण्यात आले. कॉलेजच्या सभागृहात आयोजित सोहळ्यास शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे उपस्थित होते. त्यांनी लढ्याच्या पहिल्या दिवसापासून पाठिंबा देऊन हा प्रश्न विधान परिषदेत उपस्थित केला होता. तसेच माजी विद्यार्थी सोनू सुरवसे यांनी सेव्ह पेंढरकर ही मोहीम सुरू करून एक वर्ष साखळी उपोषण सुरू ठेवले. या दोन्ही व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक बंडू पाटील, काँग्रेसचे प्रदेश प्रतिनिधी संतोष केने आदींचा सत्कार करण्यात आला. प्राध्यापक धनंजय पगारे यांनी प्रास्ताविकात त्यांची भूमिका व्यक्त केली. आमदार म्हात्रे यांनी सांगितले की, मी या भागाचा आमदार असल्याने विद्यार्थी आणि शिक्षकांवर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात लढा देऊन त्यांना न्याय मिळवून देणे हे माझे आद्य कर्तव्य आहे, ते मी केले. व्यवस्थापनातील अध्यक्षांचे वय पाहता त्यांच्या विरोधात जास्त ॲक्शन घेता आली नाही. मात्र कॉलेजवर प्रशासक नेमण्याच्या मागणी राज्य सरकारने मान्य करीत प्रशासक नेमला. कॉलेज आता तुमच्या हाती आहे, ते वाढवा, त्याचा विकास करा, असे आवाहन आमदार म्हात्रे यांनी यावेळी केले. यावेळी सोनू सुरवसे म्हणाले, आम्ही सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना नेहमीच पाठिंबा देऊ. अन्यायाविरोधात आम्ही नेहमीच पुढे उभे राहू.
याच दिवशी मागच्या वर्षी सोनू सुरोसे यांच्या नेतृत्वाखाली सेव्ह पेंढारकर कॉलेज या संघर्षाला सुरुवात झाली होती. त्याचं कारण असं होतं की या संस्थेचे जे ट्रस्टी होते त्या ट्रस्टींनी या विद्यालयातील गोरगरीब विद्यार्थ्यांचं शिक्षण बंद करण्याची व्यवस्था केली होती. त्याचबरोबर जे काही शिक्षक वर्ग होते त्या शिक्षक वर्गांना एकाच वर्गात डांबून त्यांना वर्गावर जाण्याची परवानगी नाही अशा पद्धतीमध्ये विना अनुदान तत्वावरचं शिक्षण बंद करून किंवा अनुदानित तत्वावरच्या तुकड्या कायमस्वरूपी अनुदान तत्वावर चालवण्याचा घाट या संस्थेने घेतला होता. त्यामुळं या ठिकाणचे जे आमचे शिक्षक शिक्षकेतर बंधू भगिनी होते ते अत्यंत तणावग्रस्त होते. म्हणून या विभागातले सगळे आमदार, खासदार, मंत्री असतील त्या सर्वांनी एकत्र येऊन संघर्ष केला, सगळ्या शिक्षकांचं मनोबल वाढवलं आणि शेवटी आज त्या संस्थेवरती प्रशासक बसलेला आहे आणि तो प्रशासक बसल्याने आमच्या शिक्षकांची एक प्रकारची कैदेतून आणि संघर्षातून सुटका झाली. म्हणून छोट्या काळी त्यांनी हा कृतज्ञता सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. आम्ही सर्वजण ज्यांनी ज्यांनी या संघर्षामध्ये या कॉलेजच्या कॉलेजला वाचवण्यासाठी, विद्यार्थ्यांचं शिक्षण वाचवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला होता, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं होतं त्या सर्वांचं या ठिकाणच्या सर्व शिक्षक वृंदांनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम करून त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. आणि निश्चितपणे कोकण विभागाचे एक शिक्षक आमदार म्हणून भविष्यामध्ये या कॉलेजला नेहमी माझा पाठिंबा राहील. कोणतीही अडचण आली तर सक्षमपणे त्या शिक्षकांच्या सोबत राहून त्याला संघर्ष करू.